ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प 8वे भाग 5वा. दिनांक 17 फेब्रुवारी 1968. आज मामा पावसहून रत्नागिरी खेड कोल्हापूरला जावयास निघाले. तत्पूर्वी सकाळी
रत्नागिरीस गेल्यावर श्रीयुत बाम परांजपे यांना भेटून मंडळाचं कामकाज पाहावं असं मामांना स्वामींनी सांगितलं आणि म्हणाले, कोणतीही गोष्ट सर्वांची मतं आजमावून मग एकमतानं तूर्त काही काळ तरी मंजूर करावी असं आपलं माझं मत. पुढं कालानुसार जसं होईल तसं होवो. नंतर मामांनी सिद्धचरित्र ग्रंथाबद्दल स्वामींना विचारलं तेव्हा श्री म्हणाले, मी श्री रामचंद्र महाराज तिकोटेकरांची चरित्रपर पोथी वरवर पाहिली आहे, पण कोल्हापूरला परमपूज्य गुंडाक्कांच्या देवस्थानचं दर्शन वगैरे घेतलेलं नाही. तुम्ही जाताच आहात, सर्व पहा. 20 फेब्रुवारीला मामा कोल्हापूरला गेले. श्री शांताराम बापू जामसंडेकरांनी मामांचं मोठ्या उत्साहानं आणि भक्तिभावानं स्वागत केलं. आनंदभुवनात श्री रामचंद्र महाराज जिथं शिष्यांना अनुग्रह देत ती देवस्थानची खालची तळघराची जागा तेथील व्यक्तींनी दाखवली. मामा त्या जागेत जाऊन थोडा वेळ ध्यानस्थ बसले. त्यावेळी श्रीयुत रामचंद्र महाराज आणि गोदामाई प्रत्यक्ष दर्शन आशीर्वाद देत असल्याचं मामांना दिसलं. देहभावाचा विसर पडला. कोल्हापूरच्या मुक्कामात नाथ परंपरेतील श्रीयुत अण्णासाहेब रुकडीकर यांच्याकडे मामा गेले असता एक उद्बोधक संवाद झाला. आपण पावसहून स्वामी स्वरूपानंदांकडून आलात. मीही त्यांचं दर्शन घेतलं आहे. आपण सर्व एकाच कुटुंबातली मंडळी, थोर आहात, असं श्री अण्णासाहेब म्हणाले. थोड्या संभाषणानंतर त्यांच्या खोलीतील भिंतीवर असलेलं श्री ज्ञानेश्वरांचं चित्र पाहून मामा म्हणाले, अण्णासाहेब, मला पूर्वी श्री ज्ञानेश्वर माऊलीनं ज्या स्वरूपात स्वप्नात दृष्टांत दिला अगदी हुबेहूब तसंच हे चित्र आहे.
अगदी अशाच मौंजी बंधनाच्या वेळी डोक्यावर घेरा असलेल्या बटूप्रमाणे मला ज्ञानेश्वर महाराज दिसले. कोणी काढलं हे चित्र? श्री अण्णासाहेब म्हणाले, मला पण तुमच्यासारखाच दृष्टांत झाला. दुसऱ्या दिवशी मी तसंच चित्र एका चित्रकाराकडून काढून घेतलं, तेच हे. नंतर श्री अण्णासाहेब म्हणाले, अहो तुम्हास गुरुनं भरपूर पक्वान्न वाढलं आहे. हो खरंच, पण सर्व जिरलं की सद्गुरू कृपाच म्हणावयाची. मामा म्हणाले, अहो मामा, असं कसं म्हणता? देणारा, वाढणारा, भरवणारा चांगला समर्थ असून योग्यता ओळखूनच तो वाढतो आणि पचनी पडलं नाही तर तोच औषधोपचार करणारा. हे ऐकून मामांना त्यांच्या बोलण्यातली चूक लक्षात आली आणि मामा म्हणाले, अगदी खरं, चूक झाली बोलण्यात. तीच गुरुमाऊली समर्थ आहे. आपण अगदी बाळ, आपणास काय कळतं? नंतर श्री शांताराम बापूंनी मामांना श्रीयुत वाडकरांकडे नेलं. तेथे मामांनी श्री सिद्धचरित्र ग्रंथाचं भक्तिभावानं दर्शन घेतलं आणि ग्रंथ वरवर चाळला. मामांचे चिरंजीव पुरुषोत्तम ह्यास दिनांक 17 मार्च 1968ला श्री स्वामींचं एक पत्र आलं. त्या पत्रात ज्ञानेश्वरी नित्यपाठातील काही ओव्या देऊन काही शब्द अधोरेखित केले होते. त्या ओव्या अशा: म्हणोनी विशेषे अत्यादरू विवेकावरी, जे पावे ते निवांता साहोनी जावे, हे सत्क्रियाची आचरावी हेतुविण, ते भावना करोनी करावे माझिया मोहरा, ऐसा अभिमान झणे चित्ता रिगो देसी, परी बैसकान मोडे मानसींची, देखे अखंडित प्रसन्नता, तरी संताया भजावे सर्वस्वेसी, कृष्ण विष्णू हरी गोविंद, वाचूनी अमुचा लाग निष्कळ भक्तितत्व, तू मन हे मीची करी माझिया भजनी प्रेमधरी, मोटके निमिषभरी देतू जाय, या लागी माझ्या ठाई अभ्यासे मिळ, सुवर्णमणी सोनिया ये कल्लोळू जैसा पाणिया, तैसा मज धनंजया शरण येतू, इत्यादी शिकवण सोहम ध्यानाच्या सहाय्यानं हळूहळू यथाशक्ती आचरणात यावी, अंगी मुरवावी.
या ओव्यांमध्ये जे शब्द अधोरेखित केले ते असे: विवेकावरी, निवांता, सत्क्रिया, माझिया मोहरा, अभिमान, बैसका, प्रसन्नता, संता, भक्तितत्व, मीची, भजनी, अभ्यासे, शरण. विवेकापासून सुरुवात करून शरण येतू ह्या शब्दापर्यंत श्रींनी संपूर्ण साधन मार्गच अधोरेखित शब्दांनी दर्शवलेला आहे. विवेक सत्क्रिया, ईश्वरार्पण, अभिमान, अहंकार त्याग, सोहम बैठक, प्रसन्नता, गुरुचरणसेवा, भक्ती, अभ्यास आणि संपूर्ण शरणागती. अस्तु.
याबरोबरच आठव्या पुष्पाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण नवव्या पुष्पाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.